तर तुम्ही म्हणत असाल कलर का दिला नाही, आपलं बांधकाम. तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर फायनली आपण राहायला आलो आणि काल प्रगती गावरे यूट्यूब चॅनलला आपला पहिला व्हिडिओ बंगल्याचा पडला. तर पाठीमागं बघताय परीचं नाव कोणाकोणाला आवडलं नक्की कमेंट करा. तर आज तुम्हाला मी दाखवणार आहे की आमची आधीची परिस्थिती आणि नंतरची परिस्थिती. सांगायचं तात्पर्य एकच आहे की कष्ट केले की फळ मिळतंच. <clears throat> मित्रांनो कसं आहे माहिती आहे का, आणि कष्ट करण्यात बी दोन प्रकार आहेत. ते म्हणजे डोकं लावून कष्ट करणे आणि गधे कष्ट करणे. तर गधे कष्टात आयुष्यभर कष्टच करतो, पण जर माइंड लावून डोकं चालून जर काम केलं किंवा बा डोकं लावून बिझनेस केला किंवा नोकरी मिळवली तर माणूस त्याच्या आयुष्यात बदल करू शकतो. तसंच आम्ही पण यूट्यूबवर सुरुवातीला त्याचा अभ्यास केला आणि कसे व्हिडिओ लागतात पब्लिकला, काय लागतं, तर ह्याचा आम्ही अभ्यास करून मग डेव्हलप करून मग हे आम्हाला भेटलं. तर आज आपण दाखवणार आहोत आपलं जुनं घर आणि नव्या घरात आपला काय फरक होता आणि आपण जुन्या घरात किती त्रास काढला आणि आता नव्या घरात आपल्याला किती सुख आहे. तर चला आता आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो हे सगळं परीमुळं सिद्ध झालं आहे तिच्या टॅलेंट आणि ॲक्टिंगमुळं. तर आपण म्हणून तर परीचं नाव टाकलं आहे. आणि काय झालं आहे की परीचं नाव छोटं आलं आणि जो बनवतोय का त्यांनी मला सांगायला पाहिजे होतं की इथे शोभणार नाही आहे. त्याच्यामुळं काय झालं राडा, म्हणजे त्यांनी सांगितलं ना, मग मी बी तेवढंच म्हणलं बास होतंय काय की, पण भिताड ही मोठं झालं आणि मी मोठं असल्यामुळं काय झालं ती लयच बारीक दिसायला लागलं. आता आपल्याला काय करावं लागेल, कलरिंगमध्येच काहीतरी डिझाईन वगैरे करावं लागेल, तेव्हाच हे परीचं नाव छान दिसणार आहे. अजून एक एक बाय एकचं नाव आहे, हे दोन बाय दोनचं करायला पाहिजे होतं, म्हणजे जरा बरोबर भिताडाला मॅच झालं असतं. तर बघू शकता आता हा बघा. तर मित्रांनो ही आहे आपल्या जुन्या घरचा पोर्च. बघितलं, हे आपण आयतंच घर विकत घेतलेलं होतं आणि ह्या पोर्चमध्ये ना आपल्या येणारा व्हिडिओ पुढं बघा की पोर्च आपला नवीन पोर्च कसा दिसतोय. खरं तर सगळं यूट्यूबमुळं सिद्ध झालंय. ही पोर्च आहे आपला, ही हां ही पोर्च आहे मित्रांनो. तर ही पोर्च बघा कसा वाटतोय. तर हे आपला असा सेफ्टी डोर आहे आणि आपल्या पोर्चमध्ये यूट्यूबचा लोगो लावलेला आहे. का तर जे काय आपल्या आयुष्यात बदल झाला, जे काय आपलं आयुष्य बदललंय ते यूट्यूबमुळेच बदललंय. आणि कमेंट करून नक्की सांगा की आपला हा येल यूट्यूबचा लोगो कसा वाटला तुम्हाला. ह्याची लाईटिंग बाकी आहे, ह्याचा अजून एक व्हिडिओ येणार आहे लाईट लावल्याच्या नंतर हे सगळं कसं दिसतंय. तर मित्रांनो ही आहे आपला हॉल. तर आपल्या जिथं आपण पहिल्या पत्र्याच्या घरात राहत होतो तिथं तर हॉलच नव्हता. <laughs> पोर्च, डायरेक्ट किचन आणि दोन बेडरूम, झाला विषय क्लोज. तर कसं वाटलं हे सोफा वगैरे आणि ह्या टिपू आहे, आणि हे आमचे गुरु, ह्या गुरुबद्दल एक स्पेशल व्हिडिओ येईल, ज्याने आम्हाला खूप मार्गदर्शन केलं आणि आम्हाला यूट्यूबमध्ये भरपूर पैसे मिळवून दिले, त्याच्यामुळं सिद्ध झालंय सगळं. तर त्याच्या स्पेशल एक व्हिडिओ नक्की येईल. तर आमची सुरुवात कशी झाली आणि आम्ही कसं भेटलो आणि ह्या व्यक्तीनं आम्हाला फोटो पण दिलेला नाहीये, त्याच्यामुळे ह्याच्याबद्दल चार गोष्टी नक्की तुम्हाला ऐकायला मिळेल, का तर ही व्यक्ती खूप स्पेशल आहे आणि तुम्हाला ऐकायला पण भरपूर उत्सुकता वाटणार आहे. तर मित्रांनो, आपल्या घरी तर टीव्हीच नव्हता पहिल्यापासूनच आणि पत्र्याच्या घरात टीव्ही जर घेतला तरी प्रॉब्लेम होता. तर जवळपास आपण पंचावन्न पंचावन्न इंचाचा टीव्ही घेतलेला आहे. तर मित्रांनो बघू शकता, हे आपलं आधीचं किचन पत्र्याच्या घरात असताना ह्या किचनसाठी सुद्धा बायको लय भांडली होती मला. हे आधीचं किचन आणि हे आहे कपाट, आपल्या दोन रॅक. तर चला आता आपण किचनमध्ये जाऊया. तर हे बघा, आप हे किचन बघा.
हे आहे आमचं किचन.
खरं तर आपल्या तिथलं किचन आणि इथल्या किचनमध्ये तुम्हाला काय फरक वाटतोय? <laughs> फरक तर ज- भरपूर आहे. खूप हालाकीचे दिवस काढले मित्रांनो पत्र्याच्या जुन्या घरात.
हे बघा रॅक आमची.
आणि हे आपलं पत्र्याच्या घरातलं देवघर. तर आपलं हां
तर मित्रांनो, मम्मीना भांडू भांडू किचन बनवलंय. आम्ही पुतावा पुण्याला गेलतो मामाच्या गावाला. मम्मी म्हणत होती किचन जर नाही बनवलं तर येणारच नाही घरी. मग पप्पांनी बनवलं, तुम्ही बनवलं.
होय मी बनवलं. बर, काय ग बाय तू काय चिव? तर बघू शकता मित्रांनो, हे किचन आणि आपलं क किचन, आपलं जे लाईव्ह मधलं किचन आहे ते कसं वाटतंय.
पप्पा आम्ही बाळा घेणार आहे आमची. ही आमची बाळा घेणार.
आणि आता हे आपल्या नवीन घरातलं देवघर बघा कसं आहे. आपण रेडीमेड विकतच घेतलंय आणि उभा राहून पूजा करता येते. ह्याला ड्रॉवर आहेत, नको काढू बाळा, राहून दे. तर कसं वाटलं नक्की कमेंट करा. तर मित्रांनो, आपल्या जुन्या घरी तर जेवणाला डायनिंग टेबल सुद्धा नव्हता, पण आपण इथं का घेतला का तर माझी पहिल्यापासूनच इच्छा होती. तर आपल्या जुन्या घरी तर डायनिंग टेबलचं नाव बी नव्हतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण खाली किचनमध्ये तिथले तिथं जेवायचो, नाही तर पोर्चमध्ये जेवायचो. उन्हाळ्यात तर पोर्चमध्ये सुद्धा जेवायचं अवघड होतं, कारण एवढा ऊन लागत होतं आणि एवढ्या झळ्या लागत होत्या. तर हा डायनिंग टेबल कुणाकुणाला आवडला? आपण सहा माणसाचा डायनिंग टेबल घेतलेला आहे. तर मित्रांनो, हा बघा बेड आहे आपला. ह्याला दोन वर्ष आधी ह्याची वाट लागली, पण ह्याला खेळ मारून ॲडजस्टमेंट चालू आहे. आणि आज पसरा न्यायला लागलोय ना आपण, हे त्याच्यावर पसरा ठेवलाय आणि इकडे कपाट बिपाट सगळं रिकामं केलंय. हा
आम्ही आमची बाळ घेणार तिकडं.
हा घ्या घ्या घ्या, हो चला चला घ्या घ्या. तर मित्रांनो, जे काय आपलं एक्स्ट्रा सामान आहे ते आपण सगळं वरी ठेवलंय. तिकडं जशा दोन बेडरूम होत्या तशाच इकडे पण दोन बेडरूम आहे त्या. आणि ही बघा गादी, ही कंपनीची गादी प्रमोशनसाठी आली आहे. आता हिच्यावर हे दोन्ही डबल करून टाकायच्या. झाली का आंघोळ मॅडम?
तर ही आहे आपली बेडरूम, कशी आवडली.
हे बेडरूम.
आणि हॉल आपण खूप खूप मोठे केलेले आहेत, सॉरी हॉलच म्हणतो, बेडरूम मोठे केलेले आहेत. त्याचं कारण सांगतो, थांबा जरा.
आता दुसरं
आणि दरवाजाची डिझाईन कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आणि ही दरवाजा खरं तर इकडं पाहिजे होता, पण इकडं चुकून आलाय. तर चला उघडा परिदा. <laughs> तर मित्रांनो ही आहे दुसरी बेडरूम. तर आपण जे आपला व्हिडिओ या पाच सहा दिवस थांबला होता ते ह्याचंच कारण होतं. आपण सोफा सेट, टी व्ही, देवघर हे एकाच दिवशी खरेदी केलं, त्याच्यामुळं व्हिडिओ यायला उशीर झाला. आणि चला आता आपण ह्या ह्यातमध्ये विशेष आहे तुम्हाला बघण्यासारखं ह्या बाथ मित्रांनो, हे आपल्या जुन्या घरचं आंघोळीचं बाथरूम बघा कशी अवस्था होती आपली. खूप गरिबीतून आपले दिवस आलेत बाथरूममध्ये. तर हे बघा काय आहे, झोपून आंघोळ करायचा बाथटब आहे मित्रांनो, आणि शावर पण आहे, म्हणजे उभं राहून बी आंघोळ करू शकतो आपण. तर हे खरं तर मला आवडतोय बाथटब.
बघा बाथरूम पण आहे.
हा अटॅच आहे सगळं. तर ही बाथ बाथटब जो बसवलाय ते मी मला खूप आवडतो. पिक्चरमध्ये बघायचो मी असे झोपून आंघोळ करायचे हिरो लोक. तर म्हणलं आपण तरी काय आता चार पैसे आले तरच म्हणल्यावर तर घेऊन टाकूया, का तर एकदा मेलं ती गेलं मित्रांनो, काय नसतंय परत आयुष्यात. त्याच्यामुळं जवळ जीवन जीवन आहे त्यावर आनंदी जगण्याचा प्रयत्न करा. आयुष्यात एवढं टेन्शन आहे की विषय लय हार्ड टेन्शनचा, आणि त्यामुळं सुखी जीवन जगण्याचा प्रयत्न करा. आपण कष्ट करतोय तर आपल्याला जे पाहिजे ते घ्या, भले मग आपल्या लेकरांना थोडं कमी पडलं तरी चालेल, का तर आता जोपर्यंत लेकरांना कळतंय तोपर्यंत ठीक आहे, पण जेव्हा त्यांना कळतं आणि त्याच्यानंतर ते आपल्याला इग्नोर करतात त्यावेळेस आपल्याला परत पश्चाताप होतो. आणि काय होतंय, प्रत्येकाने आपापल्या जर परीनं राहिलं तर कोणच कोणावर रुसत नाही आणि हे होत नाही. तर बाथटब कसा वाटला? लवकरच आता बाथटबला बदले व्हिडिओ येतील, खालची फरशी राहिली आहे फक्त. तर बाथ आणि ही डिझाईन मी फरशी मी डिझाईन ही केली, सिलेक्ट केली. कॉमन बाथरूमचं राहिले तर ह्याच्यामध्ये असे टिपके टिपके फरशीमध्ये लय भारी दिसतंय. काय बा
सगळं इथं सिमेंट लागलंय.
सिमेंट लागलंय.
हा
आणि ही शावर वाला हे बघा,
चालतंय का नाही?
हे शावर स्क्वेअर चांगला असतो की चौक गोल आकार चांगला असतो. तर सगळे मग तर कसं वाटलं नक्की कमेंट करा मित्रांनो. खरंच तर युट्यूबमुळे हे सगळं स्वप्न पूर्ण झालं. आणि आम्हाला लय लोक नावं ठेवत होती की काय व्हिडिओ बनवतोय, काय ती बायकोला घेतोय, काय तुझी ती बायको ती, असं आम्हाला लय हिट दिली. पण आम्ही म्हणलं अजिबात आपल्याला हार मानायची नाही, त्यामुळं झालं. तर आता अजून दोन गोष्टी राहिल्यात, तर चला दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो हे आहे आपलं बेसिन.
बेसिंग ही कशी कमेंट करून सांगा कशी फरशी आहे.
ही फरशी आपण खालपर्यंत बसवली मित्रांनो, तर कशी वाटली? थोडंसं राडा झाला, मिसमॅचिंग आहे डिझाईनमध्ये, तर ह्याची मिसमॅचिंगच नाही या फरशीला, त्याच्यामुळे हे सगळं. आणि आपलं इकडं आहे ते आपलं जुन्या घरचं बाथरूम तर तुम्ही बघितलं. हे बघा, हे आपलं बाथरूम बघा आंघोळीचं, हे शावर, इकडे कप्पे, हे पाणी, मिक्सर आणि डिझाईन बघा कशी वाटली तुम्हाला. हां, तर हे जुन्या घरचं संडास बाथरूम तेरा हजारात बसवलं होतं. मित्रांनो, कष्ट करा, परिस्थिती नक्की बदलते. हे आपलं नवीन घरचं संडास बाथरूम. मित्रांनो, मी कधीच कोणाच्या आयुष्यात आडवं गेलो नाही, कधी कोणाचं वाईट चितलं नाही, म्हणून तर देवाने माझं चांगलं केलं आणि तुम्ही पण तसेच राहा. आणि हे आपला फायनली जिना, हे तीन स्टेपमध्ये आपण जिना बनवलेला आहे मित्रांनो. टोटली सगळं कंप्लीट झालं आहे, फक्त कलर नाही आपण मारलं आताच नाही, त्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये चालू करून लाईटी दावायच्या. तर तुम्ही म्हणत असाल कलर का दिला नाही, आपलं बांधकाम पाडव्याला चालू केलं होतं आणि पाडव्याला चालू केल्यावर आपण प्लास्टर झाल्याच्या नंतर लय फास्ट काम केलंय. मग लोक मिस्त्रीला इथपर्यंत आणूस तर एवढी गडबड करायचो, मिस्त्री पाक वैतागूनच जायचं आम्हाला. लाईटीवाला म्हणा, खिड खिडकीवाला, सगळ्यांना इथपर्यंत येऊस तर गडबड करायची. हिथं आले की तुम्ही तुमच्या मनाने काम करा, त्यांना इथपर्यंत आणायचं असतंय. इथपर्यंत जर ती येत नाही ना तर मग वर्ष दोन वर्ष लावले असते. लय गडबड केली मी, फक्त मिस्त्रीला बांधकामापासून आणूस तर गडबड करायचो. आले की त्याच्या मागं थांबायचं नाही काय नाही, थोडं एका साईडला लांब होऊन बघायचं कशी करतात काय. तर ही कलर कशामुळे मारला नाही, बांधकामा जसं प्लास्टर चालू केलंय तसं पाऊसच बंद नाहीये मित्रांनो. आणि सगळं ओलचिक दिसतंय बघा, हिरवगार दिसतंय बघा. ही जेव्हा ही पांढरं शिपट आता शिक पडायला लागलंय बघा, हे असं पांढरं शिपट पडलं की मग आपल्याला मे महिन्यात बहुतेक वाळल, मग मे महिन्यामध्ये आपण कडक उन्हाळ्यात कलर देऊन टाकूया. कलरसाठी ना तर लय भारी दिसलं असतं. पण अजून तुम्हाला एकदा व्हिडिओ बघायला आवडेल ह्या युट्यूबचा, सॉरी ह्या बंगल्याचा. का तर कलर दिल्याच्या नंतर मित्रांनो आपली फर्निचर आहे, पी ओ पी आहे आणि अजून काय दोन तीन गोष्टी आहेत त्या, त्या पण करायच्या, त्या तुम्हाला अजून बघायला उत्सुकता वाढेल. तर असंच प्रेम राहू द्या आणि खरंच सगळं यूट्यूबमुळं सिद्ध झालेलं आहे. Thank you so much. आणि बंगला सगळा दावून झालेला आहे, तर कमेंट करून नक्की सांगा की कसा वाटला बंगला. आम्ही खरं तर शून्यातून वरती आलो आणि स्वप्नात पण कधी विचार केला नव्हता की आपलं हे असं आयुष्य बदलल, पण जिद्द, चिकाटी, मेहनत हे सोडलीच नाही आपण. <laughs> तर सगळे यूट्यूबमुळे सिद्ध झालं. Thank you so much. Next video येईल मित्रांनो लाईटीचा, किंवा आपल्या घराला खर्च किती आला ते पण तुम्हाला सांगतो, आणि बांधकामामध्ये काय काय चुका का होत्यात, काय काय राडा होतो, हे सगळं तुम्हाला डिटेल्समध्ये सांगतो. लय मिस्त्री आगाव असते, तर तुम्हाला तो नक्की व्हिडिओ येईल. ज्याला घर बांधायचं आहे तर त्याच्यासाठी तो व्हिडिओ इम्पॉर्टंट असेल. Bye bye.